वाटी गटगट दही, माझ्या मन मंगळसूत्रावर शिवाजी भिडकनची सही.
माझं नाव शुभांगी. नदीच्या काठी दह्याची वाटी, श्रीकांत मिस्त्रीने आणली मला संसारासाठी.
मिस्त्री आहेत होय? हा, छान. नाव सांगा.
माझं नाव अंजली शिवाजी सूर्यवंशी, राहणार कसबा पीठ. कणकण कुदळी मनमन माती, उतरल्या भीती चितरलं काम, आतीबाईच्या पोटी जन्मलं राम, राम नाही म्हटलं काम नाही केलं, कोकणातील फणस, फणसाचं घर लागत्यात बरं, आणि शिवाजीरावांचं नाव घेता तांदूळ भार.
या असं प्रेम आता लई कमी झालं बरं का.
कधी सासरी सती श्रीरामासारखे मिळाले रघुनाथ बिडकर पती, देवा तुझे आभार मानू किती.
छान, खूप खूप धन्यवाद. खूप छान उखाणा घेतलाय. वहिनी, त्यांचाही सत्कार करा, सन्मान करा, त्यांचा फोटो घ्यायचं काम करा आणि त्यांच्या साहेबांना.